जिल्ह्यातील आदिवासी, बहुजन ग्रामीण शेतकरी व शहरी भागातील वस्ती वसाहतीत राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना घेऊन लोकसंघर्ष मोर्चा संघटनेच्या प्रतिभा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर बिऱ्हाड मोर्चा काढण्यात आला. वन जमीन कायद्याची अंमलबजावणी करावी, जिल्ह्यातील शेती व शेतकरी यांचे प्रश्न, गायरान जमिनी आदिवासींच्या नावावर कराव्यात, शेतीमालाला हमीभाव नाही, शासकीय धान्य खरेदी, कापूस खरेदी केंद्र सुरू करावेत, जिल्ह्यात आजही हजारो कुटुंब घराखालच्या जमिनीची मालकी नसल्याने घरकुल योजनेपासून वंचित आहे, त्यांना लाभ देण्यात यावा, असे सारे तसेच शहरी व ग्रामीण भागातले स्थानिक प्रश्न घेऊन लोकसंघर्ष मोर्चातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर बिऱ्हाड मोर्चा काढण्यात आला. यात जिल्ह्यातील सर्व भागातून मोठ्या संख्येने महिला व पुरुष सहभागी झाले. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हा सत्याग्रह सुरू राहणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे.
आदिवासी एकता, आदिवासी एकता. एक एक कमान.